चला मित्रांनो पटापट, आवाज येतोय का? हम्म. आपलं चालू होतं एक पिशे प्राण्यास, त्या दिवशी काहीतरी गडबड झालती म्हणून मी हां कोणीतरी आलतं म्हणून लेक्चर काल लवकर थांबवलं होतं. तर आज आपण घेऊया पटापट पटपट पटपट आपले जे एम सी क्यू आहेत आपण अतिशय द्रुत गतीनं घेऊया. आवाज ऐकू येतोय का तुम्हाला? चला कंपनासारख्या, चला आवाज पण येतोय, सगळेजण आले. चला गुड इव्हिनिंग संतोषी मॅडम. चला कशामध्ये पेन. तर कंपन संख्या मापनाचं एकक कोणतं आहे? कंपन संख्या बघा मीटरमध्ये काय मोजतात? अंतर. मीटरमध्ये अंतर मोजतात, कापड मोजतात, कंपन संख्या मोजतात का? नाही. तर कंपन कशात मोजलं जातं? तर कंपन या ठिकाणी हर्ट्समध्ये मोजलं जातं. कशामध्ये? हर्ट्स. तर या ठिकाणी हर्ट्सचे प्रकार आहेत, कंपनाचे हर्ट्स बघा. मग या ठिकाणी आहे kilo hertz, mega hertz, giga hertz, tera hertz. तर हे जे आहेत कंपन फ्रिक्वेन्सी, फ्रिक्वेन्सी आपण कशात मोजतो? कंपन. आणि कंपन कसे असतात? ध्वनीचे. कंपन कशाचे असतात? ध्वनीचे कंपन आहेत.
कंपन कशाचे असतात? ध्वनीचे कंपन असतात. चला ओके, अंतरा मॅडम ऐकू येतं ना? चला कमेंट करा पटापट. तर जूल, जूलमध्ये आपण काय मोजतो? ऊर्जा. जूलमध्ये काय मोजतो आपण? ऊर्जा. आणि न्यूटनमध्ये काय मोजतो? न्यूटनमध्ये काय मोजतो सांगा बरं. न्यूटनमध्ये, जूलमध्ये आपण ऊर्जा मोजतो, न्यूटनमध्ये काय मोजतो आपण? पटकन कमेंट करा. तर या ठिकाणी न्यूटनमध्ये आपण काय मोजतो? न्यूटन या शास्त्रज्ञांनी कशाचा शोध लावलेला आहे? गती. गतीचे तीन नियम त्यांनी शोधलेले आहेत. एक जडत्वाचा नियम, एक क्रिया विरुद्ध प्रतिक्रियाचा आणि एक संवेग. तर असे तीन नियम त्यांनी शोधलेले आहेत. चला पटापट. तर या ठिकाणी आम्लामध्ये कोणतं मूलद्रव्य असते म्हणजे असतेच. तर या ठिकाणी आम्ल, आम्ल ज्याला आपण काय म्हणतो? ॲसिड. तर ॲसिडला आपण काय म्हणतो? पी एच. तर या ठिकाणी possess of oxygen, possess of hydrogen. तर आम्लामध्ये कोणतं मूलद्रव्य असते? हायड्रोजन. आम्लामध्ये हायड्रोजन असतो म्हणजे असतोच, कारण की या ठिकाणी झिरो टू चौदा, किती? झिरो ते चौदा. तर या ठिकाणी सात जर असेल तर पाण्याचा पी एच किती असतो? सात असतो. किती असतो? पाण्याचा पी एच किती असतो? सात असतो. तर न्यूटनमध्ये काय मोजलं जातं? बल. काय मोजलं जातं? फोर्स. त्या ठिकाणी ऑक्सिजन नसते, काय असते मग? हायड्रोजन असतं. क्लोरीनचा उपयोग आपण स्वच्छतेसाठी वापरतो. कार्बन हा प्रत्येक गोष्टीमध्ये आहे. रिश्टर स्केलमध्ये काय मोजलं जातं? तर रिश्टर स्केलमध्ये काय मोजलं जातं? रिश्टर स्केल नावाचं जे यंत्र आहे या यंत्रामध्ये तर मित्रांनो आपण हे सहा हजार एम सी क्यू आपण तयार केलेले आहेत. किती आहेत? सहा हजार एम सी क्यू तयार केलेले आहेत टी ई टी भरतीसाठी. कशासाठी? टी ई टी भरतीसाठी आपण हे सहा हजार एम सी क्यू तयार केलेले आहेत. ज्यांना हे एम सी क्यू घरपोच पाहिजे असतील ते घरपोच तुम्ही मागू शकता सामाजिक शास्त्राचे. तर या ठिकाणी रिश्टर स्केल्समध्ये काय मोजलं जातं? भूकंप मोजलं जातं. तर भूकंप मोजण्याचं जे यंत्र आहे त्याचं नाव आहे सिस्मोग्राफ. काय आहे? सिस्मोग्राफ. आणि या सिस्मोग्राफ यंत्रानं जी भूकंपाची तीव्रता असते, काय जी भूकंपाची तीव्रता असते ती मोजली जाते रिश्टर स्केलमध्ये. ठीक आहे. तर तापमापक, ताप कशात मोजला जातो? दाब. दाब आपण मोजतो बॅरोमीटरमध्ये.
बघा, दाब मोजण्याचं सुद्धा दोन आहेत. एक दाब आपण न्यूटनमध्ये मोजतो, एक दाब कशात मोजतो? न्यूटनमध्ये. आणि एक दाब मोजतो आपण बॅरोमीटर. बॅरोमीटर म्हणजे बाहेरच्या हवेचा दाब आपण बॅरोमीटरमध्ये मोजतो. तर या ठिकाणी तापमान, तापमान आपण सूर्याचं जे तापमान आहे ते कशात मोजतो आपण? कशामध्ये तुम्ही मोजता तापमान? तुमच्या शरीराला तापमान कशामध्ये मोजतो? आणि अतिउच्च तापमान असेल तर ते पायरोमीटरमध्ये मोजतो. काय? पायरोमीटरमध्ये. आणि तापमान मोजतो आपण तापमापीमध्ये, थर्मामीटरमध्ये. उष्णता, उष्णता म्हणजे कॅलरी. बघा, तापमान वेगळं आणि उष्णता वेगळं. तर उष्णता कशात मोजतो आपण? कॅलरीमध्ये, अर्गमध्ये. क्या उष्णता कशात मोजतो? कॅलरी आणि अर्गमध्ये मोजतो. करेक्ट उत्तर आहे. पटपट पटपट कमेंट करा. नवेगाव राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? चला, तर महाराष्ट्रामध्ये एकूण किती राष्ट्रीय उद्यान आहेत? सिक्स. त्यापैकी नवेगाव राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? पटापट व्हिडिओला तुम्ही लाईक करत नाही, त्यामुळे मला असं वाटते आपण उद्यापासून हे लेक्चर सिरीज थांबवूया. एकतर विद्यार्थ्यांची संख्या नसते आणि तुम्ही तुम्ही हे व्हिडिओ सुद्धा शेअर करत नाही, व्हिडिओ शेअर करत नाही, विद्यार्थ्यांची संख्या सुद्धा नसते, त्याच्यामुळे मला असं वाटते आपण ही लेक्चर सिरीज उद्यापासून थांबवूया. तर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये एकूण सहा राष्ट्रीय उद्यान आहेत. त्या सहा राष्ट्रीय उद्यानामधलं सर्वात मोठं राष्ट्रीय उद्यान आहे गुगामल. तर हे गुगामल राष्ट्रीय उद्यान कुठं आहे? अमरावती जिल्हा, अमरावती जिल्हा आहे. नंतर आहे ताडोबा, नवेगाव, बोरिवलीमध्ये आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवली मुंबईमध्ये आहे. चंद्रपूरमध्ये आहे ताडोबा राष्ट्रीय उद्यान आणि गोंदियामध्ये कोणतं उद्यान आहे? नवेगाव राष्ट्रीय उद्यान गोंदियामध्ये. तसंच नागझिरा राष्ट्रीय उद्यान सुद्धा आहे भंडारामध्ये. तर या ठिकाणी चांदोली राष्ट्रीय उद्यान कोणतं आहे? चांदोली हे एकमेव राष्ट्रीय उद्यान आहे जे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे. कोकणामध्ये एक, पश्चिम महाराष्ट्रात एक आणि उरलेले चार विदर्भामध्ये. मराठवाड्यामध्ये एकही व्याघ्र प्रकल्प नाही, एकही राष्ट्रीय उद्यान नाही. आणि म्हणाले जिल्हे किती आहेत? आठ जिल्हे. मराठवाड्यात आठ जिल्हे आहेत आणि एकही राष्ट्रीय उद्यान नाही. पटपट पटपट कमेंट करत चला. आणि सहा व्याघ्र प्रकल्प आहेत. चला, महाराष्ट्रात सर्वाधिक जंगल क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आढळतं?
महाराष्ट्रात सर्वात जास्त जंगल क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? मग गडचिरोली जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त जंगल क्षेत्र आहे आणि जंगलाचं प्रमाण सुद्धा गडचिरोली जिल्ह्यामध्ये भरपूर आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातलं सर्वात मोठं धरण कोणतं? कोयना धरण, उजनी धरण, जायकवाडी धरण, गिरणा धरण. जायकवाडी धरणाला आपण काय म्हणतो? नाथसागर. कोयना धरणाला आपण काय म्हणतो? शिवसागर. उजनी धरण आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये, कोयना धरण सातारा जिल्हा, जायकवाडी धरण संभाजीनगर जिल्हा. पटपट पटपट प्रश्नाचा क्रमांक टाका आणि उत्तर टाका. सीड पटपट. तर महाराष्ट्रातलं सर्वात मोठं धरण कोणतं आहे? जायकवाडी, कोयना की गिरणा? कोणतं आहे? जायकवाडी धरण महाराष्ट्रातलं सर्वात मोठं धरण आहे. अजून प्रसिद्ध धरण येलदरी जे हिंगोली जिल्ह्यात आहे ते सुद्धा मोठ्या धरणापैकी एक धरण आहे. महाराष्ट्राला एकूण किती लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे? तर महाराष्ट्राला टोटल सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे. किती? सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा असून हा समुद्र किनारा कोकणातल्या किती जिल्ह्याला लाभलेला आहे? सांगा बरं, कोकणातल्या किती जिल्ह्याला समुद्र किनारा लाभलेला आहे? महाराष्ट्राची आडवी लांबी जर म्हणसाल तर आहे आठशे किलोमीटर आणि उभी लांबी आहे सातशे किलोमीटर आणि समुद्र किनारा आहे सातशे वीस किलोमीटर. पूर्व पश्चिम लांबी आठशे किलोमीटर, उत्तर दक्षिण लांबी सातशे किलोमीटर आणि समुद्र किनारा सातशे वीस किलोमीटर. खालीलपैकी कोणते शहर गोदावरी नदीकाठी बसलेलं नाही किंवा वसलेलं नाही? चला पट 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 कमेंट करत चला पटापट. तुम्हाला एक्स्ट्रा माहिती असेल ते सुद्धा देत चला. संतोषी, छाया. तर या ठिकाणी कोणतं शहर जे आहे गोदावरी नदीच्या काठावर वसलेलं नाही? बघा, नाशिक गोदावरीच्या काठावर आहे, नांदेड आहे, पैठण आहे, मात्र पंढरपूर हे कोणत्या नदीच्या काठावर आहे? भीमा नदीच्या काठावर आहे. कोणत्या नदीच्या? भीमा नदीच्या काठावर कोणतं शहर आहे? पंढरपूर हे भीमा नदीच्या काठावर बसलेलं शहर आहे. कळलं का? करेक्ट उत्तर काय मग? भीमा आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. तर भीमा नदी पंढरपूर बद्दल तुम्हाला सांगायची काही गरज नाही. विठ्ठलाचं मंदिर आहे. नाशिक, नांदेड, नांदेड या ठिकाणी गुरु गोविंद सिंग समा यांची समाधी आहे. पैठण, पैठण या ठिकाणी संत कोणाची समाधी आहे? एकनाथ महाराजांची समाधी आहे. करेक्ट उत्तर आहे. तसंच देहू आणि इंद्रायणी, देहू आणि इंद्रायणी याच्या काठावर कोणतं कोणते आहे तीर्थक्षेत्र आहेत? देहूला आहे तुकाराम महाराजांची समाधी आणि आळंदीला आहे ज्ञानेश्वर महाराजांची समाधी. तर ह्या सगळ्या समाध्या कोणत्या नदीवर आहेत? इंद्रायणी नदी, देहू, भीमा ह्या ज्या महत्त्वाच्या नद्यावर काय आहे? कोणाची ना कोणाची समाधी आहे प्रसिद्ध. भारतातल्या एकूण पिकाखालील क्षेत्रापैकी किती टक्के जमीन तांदळाखाली आहे? पंधरा टक्के, बावीस टक्के, पंचवीस टक्के, तीस टक्के. किती टक्के जमीन कशाखाली आहे? तांदळाखाली. तर भारतातल्या एकूण पिकाखालच्या जमीनपैकी जवळपास तीस टक्के जमीन तांदळाखाली आहे. पुढचा प्रश्न, तेलबियाच्या उत्पादनात भारतातला प्रथम क्रमांकाचं राज्य कोणतं? राजस्थान, गुजरात, कर्नाटक आणि महाराष्ट्र. तेलबिया बरोबर आहे. दहावे गुरु गुरु गोविंद सिंग यांची समाधी आहे. तुकाराम महाराजांची इंद्रायणी नदीच्या काठावर आहे. आळंदी या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आहे. आणि नामदेव महाराजाचं नरसी महादेव कोणत्या नदीच्या काठावर आहे? कयाधू, कयाधू नदीच्या काठावर नामदेव महाराजांचं जन्मस्थळ आहे नरसी नामदेव. तसंच रामदास स्वामी यांची समाधी आहे सज्जनगड, जिल्हा सातारा. तापी नदीच्या काठावर आहे समाधी संत जनाबाई. तर या ठिकाणी तेलबियाच्या उत्पादनामध्ये राजस्थान असू शकते का पुढे? नाही. तेलबियाच्या उत्पादनामध्ये गुजरात राज्याचा प्रथम क्रमांक आहे. कोणत्या राज्याचा? गुजरात. विशेषतः सोयाबीन, भुईमुग, भुईमुगामध्ये जास्त आहे. नंतर पुढचा प्रश्न आहे, तेल आणि नैसर्गिक वायू महामंडळाला खालीलपैकी कोणती संस्था हेलिकॉप्टर पुरवते? तर पवनहंस, वायुदूत, एअर वन, एअरलाइन्स. तर या ठिकाणी पवनहंस, पवनहंस ही जी संस्था आहे ओ एन जी सीला का वायू सेवा पुरवते पवनहंस. चला पुढचा प्रश्न आहे, भारतातील सुती वस्त्रोद्योगाचं प्रमुख केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तुम्हाला माहीत असेल भारतामध्ये इंग्रजांनी सर्वात जास्त सुती उद्योगधंदे सुरू केले होते. मात्र आता आपली इकॉनॉमी बदलत चाललेली आहे, शेतीवरून आपण सर्व्हिस सेक्टरवर आलेला आहे, त्याच्यामुळे तसंही आपला हातमाग उद्योग आता आपला कमी कमी होत चालला, कारण की सगळे लोक दुसऱ्या देशातलेच कपडे मागवू लागले. आयते आयते कपडे आपण वापरत आहे, पॉलिस्टर, रेयॉन, टेरिकॉट.
उलन बिलन, त्यामुळे सगळे कपडे आपले दुसऱ्या देशातून येतात direct. Adidas, Puma, Calvin Klein, Zara, त्यामुळे आता कमी झालेलं आहे. तर भारतातलं सुती उद्योगाचं केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? सोलापूर, कानपूर, मुंबई आणि चेन्नई. तर सुती उद्योगाचं प्रमुख केंद्र भारतातलं कोणतं होतं मग? चेन्नई नव्हतं, चेन्नई कटलं. तर सोलापूर या ठिकाणी हातमाग उद्योग आहे. कोणता आहे? हातमाग उद्योग. सोलापूरला हातमाग उद्योग. चला काय उत्तर आहे बघूया, पटपट सांगा. भारतात सुती उद्योगाचं प्रमुख केंद्र मुंबई होतं. कोणतं होतं? मुंबई. आता मात्र नाही. कानपूरला काय आहे? कातडी उद्योग, कातडी उद्योग आहे. आणि जयपूरला आहे जयपूर फूट. जयपूर फूट म्हणजे कृत्रिम अवयव, हात, पाय, नाक हे सगळे कुठं आहेत? जयपूरला. चला, भारतात सर्वाधिक साखर कारखाने असणारं राज्य, त्या ठिकाणी बिहार, कर्नाटक गेलं खड्ड्यात, आता उरले महाराष्ट्र आणि युपी. तर भारतात सर्वाधिक साखर कारखाने कुठं आहेत? पटपट सांगा ऐंशीचं उत्तर पटापट. कुठं आहेत? उत्तर प्रदेश. करेक्ट उत्तर आहे. भारतात सर्वाधिक साखर कारखाने उत्तर प्रदेश या ठिकाणी आहे. ज्ञानेश्वर महाराजांची समाधी कोठे आहे? मगाच आपण प्रश्न सांगितला तुम्हाला, आळंदी येथे ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आहे. इसवी सन तेराव्या शतकामध्ये त्यांचा जन्म झाला होता. नंतर देहू येथे आहे तुकाराम महाराजांची समाधी आणि जन्म. सासवड या ठिकाणी, सासवड या ठिकाणी कोणाची समाधी आहे सांगा बरं? सासवड, पुरंदर. संत एकनाथांचे प्रसिद्ध काय प्रसिद्ध आहेत? संत एकनाथाचे भारुडे प्रसिद्ध आहेत. ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी आहे. तुकाराम महाराजांचे अभंग आहे. तर कीर्तन कोणाचे आहे मग? ओव्या जनाबाईच्या ओव्या की प्रसिद्ध आहेत. संत तुकाराम महाराज कोणत्या गावचे रहिवासी होते? देहू गावचे रहिवासी तुकाराम महाराज होते. कोणत्या गावचे? देहू गावचे. मग सांगितलं मी, पुढे प्रश्न आले मला वाटलं पण नाही, त्यामुळे तुमचं परफेक्ट या ठिकाणी होईल. रामदास स्वामी यांचा जन्म कुठं झाला? मग सांगितलंय तुम्हाला मी, जांब या गावी रामदास स्वामीचा जन्म झाला जालना जिल्ह्यामध्ये. आणि सज्जनगड सातारा या ठिकाणी काय झालेलं आहे? त्यांची समाधी आहे. रामदास स्वामी यांनी गावोगावी काय बांधलेले आहेत? मंदिरं बांधलेले आहेत.
ओके, चला, सर्वात मोठा खंड कोणता आहे? तर या ठिकाणी तुम्हाला अतिशय महत्त्वाचे असे एम सी क्यू आहेत. हे सहा हजार एम सी क्यू आपण तयार केलेले आहेत, तुम्ही घरपोच मागवू शकता. सर्वात मोठा खंड कोणता आहे? तर सर्वात मोठा खंड कोणता आहे मग? आशिया खंड हा सर्वात मोठा आहे. आणि सर्वात छोटा खंड कोणता आहे? ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया हा सर्वात छोटा खंड आहे. ऑस्ट्रेलियापेक्षा थोडा मोठा युरोप खंड आहे. सगळ्यात मोठा खंड आहे आशिया. आशिया खंडापेक्षा छोटा खंड आहे ऑस्ट्रे सॉरी आफ्रिका. आफ्रिकेपेक्षा अजून छोटा खंड आहे उत्तर अमेरिका, नंतर दक्षिण अमेरिका, युरोप आणि ऑस्ट्रेलिया. असे जगामध्ये किती खंड आहेत? सात खंड आहेत. सुरुवातीची दगडी हत्यारे कशी होती? बघा, तुमचाच प्रश्न आहे, आहे का नाही परिसर अभ्यासचा? तर सुरुवातची कशी होती? ओबड धोबड होती. सुरुवातची दगडी हत्यारे ओबड धोबड होती. नंतर मग त्यांना त्यांनी धार लावायला सुरुवात केली. आणि हे पाषाण युगाचा हा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे, अश्म म्हणजे काय? अश्म म्हणजे काय? पाषाण. अश्म म्हणजे काय? दगड. अश्मयुग म्हणजे काय? दगडी युग. चला घ्या पटापट. माणूस जमीन उकरून काय काढायचा? माणूस जमीन उकरून काय काढत असेल? कंदमुळे काढत असेल, कंदमुळे. आणि सुरुवातला भटकंती करताना तो काय खायचा? कंदमुळेच खायचा. भटक्या अवस्थेमध्ये माणूस काय करून राहायचा? भटक्या अवस्थेमध्ये माणूस हा टोळ्या करून राहायचा. काय करून राहायचा? टोळ्या करून राहायचा भटक्या अवस्थेमध्ये. माणसाने वापर करून खूप प्रगती केली. काय केलेलं आहे माणसाने? अग्नीचा वापर करून खूप प्रगती केली. मस्त स्वयंपाक केला, भात केला, भाजी केली आणि चाकाचा उपयोग करून सुद्धा प्रगती केली. शिक्षण प्रक्रियेचा घटक नाही. चला, खालीलपैकी कोणता प्रश्न या ठिकाणी शिक्षण प्रक्रियेचा कोणता घटक नाही? चला पटपट पटपट घ्या, पटापट पटपट. तर विद्यार्थी शिक्षण प्रक्रियेचा घटक आहे, शिक्षक विद्यार्थी घटक आहे. चला एक्क्याण्णवचं उत्तर काय आहे पटकन सांगा. काय उत्तर आहे एक्क्याण्णवचं?
तर या ठिकाणी बरोबर उत्तर आहे चार. तर वर्गखोली हा शिक्षण प्रक्रियेचा घटक नाही, मात्र शिक्षण प्रक्रियेसाठी खोली पाहिजेच असं काही नाही आहे. तुम्ही उघड्यावर सुद्धा शिकवू शकता, तुम्ही घरी बसून शिकू शकता, दारात बसून शिकू शकता, कुठेही शिकू शकता. भारतातील सर्वात मोठं राज्य कोणतं आहे सांगा बरं. भारतात सध्या किती राज्य आहेत बघूया. तुमच्यापैकी सगळेजण व्हिडिओला लाईक करत नाहीत, पटापट उद्यापासून आपलं लेक्चर होणार नाही. तुम्ही व्हिडिओ शेअरसुद्धा करत नाही, फक्त स्वतःचा फायदा बघता, स्वतः पाहायचं, दुसऱ्यांना सुद्धा शेअर करत चला. तर या ठिकाणी विद्यार्थी नसतील तर शिकवात काही मजा येत नाही. तर भारतातलं सर्वात मोठं राज्य कोणतं आहे मग? राजस्थान हे भारतातलं सर्वात मोठं राज्य आहे. दोन नंबरला एम पी आहे आणि तीन नंबरला महाराष्ट्र आहे. भारतामध्ये एकूण किती राज्य आहेत? अठ्ठावीस राज्य असून आठ युनियन टेरिटरी आहे. पहिले एकोणतीस राज्य होते, परंतु जम्मू काश्मीर राज्याचं काय झालं, केंद्रशासित बनवले दोन, म्हणून या ठिकाणी आता अठ्ठावीस राज्य राहिले आणि आठ केंद्रशासित प्रदेश. पहिले किती होते? एकोणतीस राज्य, सात केंद्रशासित प्रदेश होते. नंतर या ठिकाणी जम्मू काश्मीरचे दोन केंद्रशासित प्रदेश मिळवले, मग किती झाले? सात आणि दोन नऊ झाले. मात्र नंतर दादरा दग नगर हवेली आणि दीव आणि दमन या दोघांचं काय केलं, एकच केंद्रशासित प्रदेश केल्यामुळे आता किती राहिले? आठ युनियन टेरिटरी राहिली आणि एकोणतीसच्या ऐवजी आता किती? अठ्ठावीस राज्य राहिलेले आहेत. किती? अठ्ठावीस राज्य, बरोबर आहे. वर्गखोली काय आहे? साहित्य आहे. पुढचा प्रश्न आहे, बालोद्यान पद्धती कोणत्या शिक्षण पद्धतीस म्हटलेला आहे? बालोद्यान पद्धती, तर बालोद्यान पद्धतीचे जनक कोण आहेत? मॉन्टेसरी. मॉन्टेसरी हे बालोद्यान पद्धतीचे जनक आहेत, ज्याला आपण काय म्हणतो? किंडर गार्डन. तर किंडर गार्डन पद्धती या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये कोण आणलेली आहे? मॉन्टेसरी यांनी आणलेली आहे. हा, युपीची लोकसंख्या दोन हजार अकरा नुसार किती आहे माहिती आहे का? दोन हजार अकरा नुसार एकोणीस पॉईंट अठ्ठ्याण्णव करोड. किती आहे? एकोणीस पॉईंट अठ्ठ्याण्णव करोड. दोन लाखानं काय झालं असतं? आणि महाराष्ट्राची लोकसंख्या आहे बारा पॉईंट तेवीस करोड. तर या ठिकाणी बालोद्यान पद्धती म्हणजे किंडर गार्डन. आणि महाराष्ट्रामध्ये प्रश्न काय, लोकसंख्या आहे का क्षेत्रफळ आहे? सर्वात मोठं राज्य कोणतं? हा, या ठिकाणी क्षेत्रफळ, क्षेत्रफळानुसार राजस्थान. चला, बालोद्यान पद्धती भारतामध्ये कोणा आणलेली आहे? ताराबाई मोळक. ताराबाई मोळक यांनी काय केलेलं आहे माहिती आहे का तुम्हाला? कुठल्या त्या ताराबाई मोळक? ताराबाई मोळक यांनी बाल शिक्षण मंदिराची स्थापना केली. कशाची? बाल शिक्षण मंदिरे. या ठिकाणी त्यांनी बाराबाई ता बाल शिक्षण मंदिराची स्थापना केली. आणि सुरुवातला काय असायचं की सगळे पाच सहावीचे सहा वर्षाचे लेकरं शाळेत जात, त्यांच्यासोबत चार वर्षाचे पाच वर्षाचे सुद्धा जात. मग अशांसाठी बाल शिक्षण पद्धती सुरू केली ताराबाई मोळक यांनी आणि गिजूभाई बधेका यांनी. तर कमवा आणि शिका ही योजना कोणाची आहे? कमवा आणि शिका ही योजना कोणाची आहे? कर्मवीर भाऊराव पाटील यांची ती योजना आहे. ओके, तर या ठिकाणी अज्ञाताकडून ज्ञानाकडे ही शिक्षण पद्धती आहे. विगमन, निगमन, निरीक्षण, सहसंबंध. अज्ञानाकडून विज्ञानाकडे, सॉरी अज्ञाना अज्ञाताकडून ज्ञाताकडे ही शिक्षण पद्धती कोणती आहे? विगमन, निगमन, सहसंबंध आणि निरीक्षण. चला पटापट, कोणती आहे मग? अज्ञाताकडून ज्ञाताकडे म्हणजे या ठिकाणी काय उत्तर येईल या पद्धतीला? निरीक्षण पद्धत येईल का? नाही. कोणती पद्धत येईल मग? करेक्ट. कोणती पद्धत? पटापट पटपट पटपट कमेंट्स करा. सहसंबंध कोणती पद्धत येईल? सहसंबंध पद्धत या ठिकाणी येणार आहे. तर या ठिकाणी आज आपण थांबूया. आता आपले सायकोलॉजीचे हे प्रश्न आहेत. सायकोलॉजीचे सुद्धा आपण दीड हजार प्रश्न या ठिकाणी काय तयार केलेले आहेत. नाही, आपले जेकीचेच आहेत. स्कर्वी, जीवनसत्व, पेनिसिलिन. ठीक आहे, बाकीचे प्रश्न आपण उद्या बघूया. मागचे तुम्ही जेवढे व्हिडिओ पाहिले नसतील ते सगळे पाहून घ्या. आणि सगळ्यांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा. पटापट अभ्यास करा, लवकरच तुमची परीक्षा येऊ शकते. Thank you.